नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, मी आहे माझ्या आईच्या गावी कोतवालमध्ये. मी माझ्या भावाच्या लग्नासाठी आली आहे. आणि याच्या आधीचा व्हिडिओ झाला तो उठण्याचा होता, तो पण तुम्ही एन्जॉय करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती तुम्ही चेकआउट करा मित्रांनो. आणि आज माझ्या भावाचं लग्न आहे. आज आहे मित्रांनो थर्टी फर्स्ट आणि पहिल्यांदाच आमची थर्टी फर्स्ट गावाला होणार आहे. तर मित्रांनो, माझ्या भावाचं लग्न आहे कोतवालमध्ये, पण मुलगी केलेली आहे क्षेत्रपाळची. तर आत्ता नवरा तिकडे उचलून जाणार आहे लग्नासाठी. आता तिकडे हळदीचा प्रोग्राम चालू आहे, तर आत्ता आम्ही हळदीच्या प्रोग्रामला जात आहोत. तर मित्रांनो, थोडासा आपण हळदीचा प्रोग्राम करूया आणि नंतर मग जेवण वगैरे सगळं सगळं काही जेवण ते जे लग्नाचा प्रोग्राम असतो तो इथे करणार आणि लग्न लावण्यासाठी नवरा उचलून जाणार आहे क्षेत्रपाळमध्ये. तर आज आपण क्षेत्रपाळ गावामध्ये जाणार आहोत आणि त्या गावाला पण भेटणार आहोत. तुम्हाला दाखवणार क्षेत्रपाळ गाव कसं आहे आणि कुठे आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. चला मग जाऊया पटापट हळदीला. आणि मित्रांनो, ही माझी ताई आहे, माझी मोठी बहीण जी ओमलीमध्ये दिलेली आहे, तर ती पण लग्नासाठी आलेली आहे माझ्या भावाच्या. तर मित्रांनो, ही ताई आहे माझी आणि ही छोटी मुलगी.
हाय
हाय.
जाऊनी संग माझ्या बाबांना मी कुशाल आहे, जाऊनी संग माझ्या बाबा.
सो फायनली मित्रांनो, आता हळदीचं जेवण पडलं होतं, कारण नवरदेव आहे तो अकरा वाजता निघणार आहे लग्नासाठी, कारण लांबचा रस्ता असल्यामुळे लवकर निघणार आहेत. आणि आता आम्ही जेवण चाललेलो आहोत आमच्या घरी. तर घरी जाऊन सगळं तयारी करूया, म्हणजे तयारी झालेली आहे, पण जे काही घ्यायचं असेल ते घेऊया आणि नंतर मग आपण निघणार आहोत लग्नासाठी. इकडे पण मित्रांनो पाहू शकता तुम्ही, रस्त्याच्या कामासाठी सगळं रेती वगैरे सिमेंट साईडला ठेवलेलं आहे. याचा अर्थ की आता रस्त्याचं काम चालू होणार. ते पण बऱ्यापैकी ठीक आहे रस्ता.
सो फायनली मित्रांनो आपण क्षेत्रफळामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत, पण आम्ही ह्या पहिल्या क्षेत्रफळमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला आता जायचं आहे तिकडे वरती उंच, तिकडे वरती अजून दुसरं क्षेत्रफळ आहे, त्या क्षेत्रफळमधली मुलगी आहे. आणि मित्रांनो खूप सुंदर गाव आहे, गाव गाव असतो आहे ना, एकदम शांत आणि थंडगार हवा गाव ठिकाणी, खूप मस्त वाटतं मित्रांनो. पाठीमागे मंदिर आहे आणि आता आपला गरुड आहे तो आपण उडवणार आहे आणि पूर्ण गाव आहे तो गरुडमध्ये आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये कॅप्चर करणार आहोत आणि त्यामधून आपल्या गावचा क्षेत्रफळ गावचा आपण नजारा पाहणार आहोत. सुंदर मित्रांनो नजारा पाहिल्यानंतर आपण आता परत चाललेलो आहोत. आणि हा तर रस्ता बघा तुम्ही, मस्त एकदम डोंगरातून आहे आणि डोंगरावरती हा गाव आहे, उंचावर एकदम. तिथे गेल्यानंतर आपण पाहणारच आहोत. तर मित्रांनो आता आपण क्षेत्रफळ या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे सगळे कशासाठी आलेत, कशासाठी आलात तुम्ही?
लग्नाला आलोय, लग्नाला.
<laughs>
भावाचं लग्न आहे.
आज आमच्या भावाचं लग्न आहे.
भावाचं लग्न आहे तर लग्नामध्ये पाहिजे ना मित्रांनो. हे बाहेर आहेत बघा ना, आणि आमचा नवर नवरदेव एकटाच आहे.
ना आता आम्ही वराड आत्ताच आलोय. हा?
आणि हे सगळे माझे भाऊ आहेत हा मित्रांनो, सगळे भाऊ आमचे कोतवालकर.
हा. आय.
हम्म.
मित्रांनो, लग्न सोहळा उत्तम रीतीने असं पार पडलेला आहे आणि मस्त खेडेगाव आहे. गाव असं उंचावर आहे ना मित्रांनो, मस्त एकदम थंड वातावरण आहे. आणि मी माझी माझी म्हणजे चुलत्यांची मुलगी आहे, तिला पण ह्या गावामध्ये दिलेली आहे. तर त्या लग्नासाठी आम्ही इकडे आलेलो होतो. म्हणजे खूप वर्ष झाले, माहिती नाही, तिला भेटू तेव्हा मी विचारेन किती वर्ष आले तुझ्या लग्नाला. तेव्हा मित्रांनो जो आपण रस्ता होता ना तो रस्ता नव्हता, म्हणजे खडीचा रस्ता होता. तेव्हा आम्ही खाली जो आपण क्षेत्रफळ पाहिला त्या क्षेत्रफळापासून ह्या क्षेत्रफळापर्यंत आम्ही चालत आलेलो. पण आता इकडे रस्ता झालेला आहे, खूप साऱ्या सोयी झालेल्या आहेत. तर आता इकडे गाडी पण येते आणि खूप मस्त वाटते मित्रांनो, खूप सुंदर असं गाव आहे. आणि आज दुसऱ्यांदा पुन्हा एकदा आम्ही क्षेत्रफळामध्ये आलेलो आहोत. एकदम मस्त. आणि ड्रोन शूट पण केलेलं आहे ह्या गावचं, तर खूप छान असा व्ह्यू तो पण तुम्हाला पाहायला मिळणार. चला मग बाकीचा व्हिडिओ पण आहे तो पण तुम्ही एन्जॉय करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी माझ्या ताईच्या घरी आलेली आहे आणि माझी ही ताई आहे, माझ्या काकांची मुलगी. तर ताई किती वर्ष झाले तुझ्या लग्नाला?
माहिती नाही.
नाही माहिती ना. आता ताईची मुलगी बघा एवढी मोठी आहे, कुठे दिव्या एवढी मोठी आहे. तर ताईला पण माहिती नाही फायनल किती वर्ष झालेले आहेत. तेव्हा मी आली होती ताईच्या लग्नामध्ये या गावामध्ये आणि तेव्हाच तुम्हाला सांगितलं की रस्ता वगैरे नव्हता, आम्ही चालत आलेलो. आणि आता तुम्हाला मी दाखवलं की खूप सारी सुधारणा झालेली आहे आणि गाव पण मित्रांनो एकदम सुंदर आहे. तुम्ही ड्रोन शूटचा व्ह्यू पाहिलंच असेल, खूप सुंदर असं गाव आहे, खूप साऱ्या सुधारणा झालेल्या आहेत. हे भाऊजी आहेत, ह्या पण पुतण्या आहेत भाऊजींच्या, ही पण पुतणीच आहे आणि ती माझ्या ताईची मुलगी आहे, ती माझी बहीण आहे. आणि अजून एक मुलगी आहे, ती इथे नाही आहे, बहुतेक नवरीच्या इकडे असणार. आणि हे ताईचं माझ्या छोटंसं घर आहे. सो फायनली मित्रांनो आता आम्ही चाललेलोच आहोत, कारण आम्ही पुढे जात आहोत, आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये. तर आता रिसेप्शन चालू आहे, तर रिसेप्शनचे फोटोशूट वगैरे असणार. बाकी काय व्हिडिओ तर एवढं नाही काढला तरी पण चालतं, तुम्हाला माहितीच आहे. पण मित्रांनो गावाबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप सुंदर असं गाव आहे. आणि पाठीमागे बघा मोठीच्या पहिल्या मित्रांनो बोलायचेत ना की खूप साऱ्या गावाला अशी टंचाई यायची पाण्याची, पण इकडे बघा मोठीच्या मोठी अशी बावडी आहे, विहीर आहे मोठीच्या मोठी, बावडी म्हणा किंवा विहीर म्हणा, विहीर आहे मोठीच्या मोठी. आणि पाणी पण बघा किती मस्त आहे, एकदम थंडगार, खूप मोठीच्या मोठी आहे विहीर. पाणी पण बघा किती भरपूर आहे.
जायचंय तुला पोहायला?
पिल्लू बघा कसं वाकून बघतोय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं कर, असं कर, तिकडे करतोय.
पोहायला जायचंय. इकडे कुठे?
तर मित्रांनो आता फटाफट आम्ही नवलाई मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत आणि आमची गावदेवी आहे. आमच्या कोतवाल गावापासून दहा ते बारा मीटर अंतरावर असेल. आम्ही चालत चालत आलेलो आहोत. आणि इकडे पाठीमागे कालकाई मातेचं पण मंदिर आहे, कोतवाल बुद्रुक कालकाई माता. या दोघी बहिणी बहिणी आहेत आणि त्यांचे मंदिराबरोबर समोरासमोर आहेत. खूप वेळा मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. समोरच कालकाई मातेचं मंदिर आहे, तिकडे पण आपल्याला जायचं होतं पण आपल्याकडे आता वेळ कमी आहे. परत पुन्हा कधी आलो तर आपण नक्की जाऊया. तर मित्रांनो आमच्या नवलाई देवीचं मंदिर बांधत आहेत आणि बांधकाम इकडे चालू पाहू शकता मित्रांनो, बाहेरून पूर्ण बांधण्यात आले आहे, अजून खूप काम बाकी आहे. बघा किती सुंदर बांधले. जेव्हा पूर्ण बांधणार तेव्हा ह्यापेक्षा सुंदर वाटणार. हे प्रवेशद्वार आहे, इथून आतमध्ये दोन्ही साईडला बघा मस्त मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि मित्रांनो ही आहे आमची नवलाई माता, आमची गावदेवी आहे आई नवलाई. इथे पण मित्रांनो मंदिर आहे, हे पण एक मंदिर बनवलेलं आहे. हे मंदिर मित्रांनो कुंभोजाचं आहे. आणि हे पण एक मित्रांनो मंदिर आहे, हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. आणि हे मित्रांनो महालक्ष्मी आहे, हे महालक्ष्मीचं मंदिर पण इकडे बांधलेलं आहे. खूप सारं काम अजून बाकी आहे. इकडे बघा रेती वगैरे सगळं काम चालू आहे मित्रांनो मंदिराचं.
तर मित्रांनो, मी तुम्हाला मंदिर दाखवले आणि खूप काम बाकी आहे अजून मंदिराचं. माहिती नाही ह्या होळीपर्यंत तरी मंदिर आपलं तयार होते की नाही, बघूया आपण. आम्हाला खूप आतुरता आहे मित्रांनो की आमच्या गावदेवीचं मंदिर कधी तयार होते आणि कधी खूप सुंदर असं एक मंदिर बोलतात ना, गावामध्ये एक सुंदर मंदिर पाहिजे, तसं बनलं पाहिजे. आणि मित्रांनो, मस्त आम्ही दर्शन करून झालेलं आहे. तर एक ड्रोन शूट पण मी घेतलेलं आहे ह्या मंदिराचं आणि काळकाई मातेचं मंदिर आहे मंदिराचं, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असे मंदिरं पाहता येतील. आणि मित्रांनो, बोलतात ना, गाव असेल तर गावदेवी असतेच आणि गावदेवीचं मंदिर एकदम सुंदर असेल ना तर अजून प्र मन प्रसन्न होतं आणि गावामध्ये अजून आपलं मन लागतं. तर मित्रांनो, चला आता आम्ही वरात येणार आता थोड्या वेळानंच, तर आता आम्ही निघणार आहोत लगेचच. मग ते तो नवरा नवरीचं थोडं welcome करूया आणि नंतर मग आपला व्हिडिओ एंडिंग करूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि सकाळ झालेली आहे, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. आज आहे एक जानेवारी आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप मित्रांनो शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचं आनंदाचं आणि भरभराटीचा जावं हीच मी माझ्या बाप्पाकडे प्रार्थना करणार. आणि इकडे साईचे बाप्पा आता चहा पित आहेत. तर मित्रांनो, रात्रीचा व्हिडिओ काही एंडिंग करता आला नाही. लग्नाचं मस्त नवरीचं आम्ही स्वागत केलं, welcome केलं. मग वरात घरात भरल्यानंतर आम्ही इकडे आलो. मग इकडे मस्त भाकरी आणि जवळा बनवल्या, ते काय मी तुम्हाला दाखवला नाही कारण खूप थंडी लागत होती त्यासाठी. आणि नंतर मग आम्ही मस्त आमची थर्टी फर्स्ट साजरी केली गावी. दादा होता, श्रवण होता, बाबा, साईचे पप्पा आणि मी आणि दादाचे दोन तीन मित्र होते. मस्त थर्टी फर्स्ट आम्ही साजरी केली आणि आत्ता आम्ही सकाळी निघालेलो आहोत डोंबिवलीकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्रपाल या सुंदर अशा गावाला भेट दिलेली आहे आणि लग्न सोहळा पण पाहिलेला आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता माझा तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.